MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. म्हसवड नगर परिषद कार्यालयाच्या सभागृहात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात एक आढावा बैठक पार पडली. माण खटाव विधानसभा मतदारसंघातील क्षेत्रनिहाय समितीचे अध्यक्ष माननीय अप्पासाहेब पुकळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांच्या उपस्थितीत ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत म्हसवड नगर परिषद हद्दीतील 14 अंगणवाडी सेविका, बचत गट प्रतिनिधी, नगर परिषद कर्मचारी तसेच म्हसवड शहरातील विविध बँकांचे शाखा व्यवस्थापक उपस्थित होते. बैठकीत योजनेच्या अंमलबजावणीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. आप्पासाहेब पुकळे यांनी योजनेची अंमलबजावणी योग्य प्रकारे करण्याच्या सूचना दिल्या. कोणताही लाभार्थी या योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये याची विशेष काळजी घेण्याचे आदेश दिले. उपस्थित सर्व अधिकारी, अंगणवाडी सेविका, बचत गट प्रतिनिधी आणि बँक व्यवस्थापकांनी योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्याचे आश्वासन दिले. मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व संबंधित घटकांनी एकत्रितपणे काम करण्याचे आवाहन केले. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.